Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. इयत्ता पहिलीपासून हिंदी विषयांची सक्ती करण्याचा निर्णय सरकारच्या वतीने घेण्यात आला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला अनुसरून येत्या शैक्षणिक वर्षापासून टप्प्याटप्प्याने हा बदल लागू करण्यात येणार आहे. दरम्यान मराठी आणि इंग्रजी सोबत हिंदी सक्तीच्या निर्णयावरून राज ठाकरेंनी यापूर्वीच संघर्षाचा इशारा दिला होता. रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर वाढत आहे. हवामान विभागाने आज रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जाहीर केला असून पुढील काही तासांमध्ये पावसाचा जोर अधिक वाढण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे आज प्रशासनाकडून सर्व शाळांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रोहा तालुक्यातील कुंडलिका नदी आणि खालापूर मधील पातळ गंगा नदी यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून नागोठाणे येथील आंबा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासक सतर्क झाले असून आपत्ती व्यवस्थापन पथकांनाही सज्ज ठेवण्यात आले आहे. जिल्ह्यात आज ऑरेंज अलर्ट असल्यामुळे किनारपट्टी भागातील मच्छीमारी आणि स्थानिक नागरिकांना घरी राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्र हाती घ्यावीत ही राज्यातील जनतेची आणि लोकांची इच्छा आहे. उद्धव ठाकरे यांनी या इच्छेचा स्वीकार केला आहे. याबाबत उद्धव ठाकरे वर्धापन दिनाच्या मेळाव्यात बोलतील असे संकेत खासदार संजय राऊत यांनी दिले आहेत. ते गुरुवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी संजय राऊत यांनी मनसेशी युती करण्यासाठी ठाकरे गट कोणताही त्याग करायला तयार नसल्याचे सूचित केले. मुंबई आणि उपनगरामध्ये रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. पुढील 3 ते 4 तास मुंबई आणि परिसरात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळला आहे अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबईत हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. पावसामुळे सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. परिणामी पुढील काही तासांमध्ये रस्ते वाहतुकीची कोंडी होऊ शकते. तर दुसरीकडे मुंबईची लाईफलाईन असणाऱ्या लोकल ट्रेनच्या सेवेवरही परिणाम झाला आहे. नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाण्यातही रात्रीपासून पाऊस सुरू आहे. त्यामुळे मुंबईकरांनो सावधान, पाऊसमान बघून घरातून बाहेर पडा असा सल्ला प्रशासनाकडून देण्यात आला आहे.
कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यात पावसाची उघडझाप सुरूच आहे. जिल्ह्यातील 17 बंधारे पाण्याखाली आहेत. राधानगरी धरणातून विसर्ग वाढवण्यात आल्याने पंचगंगा नदीची पाणी पातळी 25 फुटांवर गेली आहे. हवामान विभागाकडून आज कोल्हापूर जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासाठी टांगती तलवार असलेल्या अलमट्टी धरणातून 70,000 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे यापुढे पडणाऱ्या पावसाचे पाणी थेट नदीमध्ये प्रवाहित होत होत राहणार आहे. जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातील हवामान खात्यांकडून पावसाच्या अंदाजाची माहिती घेऊन 15 ऑगस्ट पर्यंत अलमट्टी धरणातील पाणी साठा 515 मीटरपर्यंत स्थिर ठेवण्याबाबत कर्नाटक सरकारकडे पाठपुरावा करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे केली. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकल ट्रेनच्या दरवाजात बॅग घेऊन उभा राहणाऱ्या प्रवाशांना मनाई करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी चालत्या 4 प्रवाशांचा लोकलमधून पडून मृत्यू झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. रेल्वे सुरक्षा बल आणि लोकमार्ग पोलीस यांनी गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पावलं उचलली आहेत. संध्याकाळच्या पीक अवर्सला मुख्य स्थानकांच्या प्लॅटफॉर्मवर अतिरिक्त जवान तैनात केले जाणार आहेत. लोकल ट्रेनच्या दरवाजामध्ये बॅग घेऊन उभा राहण्यासाठी आता बंदी करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी चालत्या ट्रेनमधून पडून 4 जणांचा मृत्यू झाला होता. या अपघातामागे बॅग घेण्याचे कारण देण्यात आले आहे. त्यानंतर आता खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर लोकांच्या गर्दीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी सुरक्षा आणि महामार्ग पोलिसांनी खबरदारी घेतली आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामतीत राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सहकार बचाव पॅनलने PDCC बँकेवर गंभीर आरोप केला असून रात्री 11 वाजेपर्यंत ही बँक उघडी ठेवण्यात आली होती असा दावा करत तेथे मतदार यादी आढळल्याचा खुलासा केला आहे. रंजन तावरे यांच्या नेतृत्वाखाली सहकार बचाव पॅनलचे कार्यकर्ते बँकेत पोहोचले आणि त्यांनी माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पैशाचा वापर केला जात असल्याचा दावा केला आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे PA Sunil Musale बँकेत उपस्थित होते. तसेच मंत्री दत्तात्रय भरणे यांचे सहकारी तिथे होते असा दावा तावरे यांनी केला. यामुळे आता बारामतीत राजकीय वातावरण तापलं आहे.
बारामती शहरातील PDCC bank रात्री 11 वाजले तरी उघडी होती असा आरोप करण्यात आला आहे. त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते युगेंद्र पवारांची प्रतिक्रिया समोर आली आहे. बँकेची वेळ ही 5 वाजेपर्यंत असते, इतक्या वेळ ही बँक उघडी का होती? त्या ठिकाणी माळवेगाव सहकारी कारखान्यांच्या मतदारांच्या याद्या होत्या, त्या का होत्या? सहकारी संस्था, शिक्षण संस्था यांच्या देखील याद्या त्या ठिकाणी होत्या. बँकेचा लोड वाढला असावा, त्यामुळे रात्री 11 पर्यंत ही बँक उघडी असावी अशी प्रतिक्रिया युगेंद्र पवार यांनी दिली आहे. अलीकडच्या काळात पैशांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातोय, त्यामुळे सर्वसामान्य सभासदांना अवघड झालं आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये भरत गोगावले यांनी त्यांच्या घरी अघोरी पूजा केल्याचा दावा केला जात आहे. विशेष म्हणजे हा व्हिडिओ महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. याआधी अवघ्या 2 दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनीही असाच एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गंभीर आरोप केला आहे. पहिलीपासून तिसऱ्या भाषेच्या माध्यमातून हिंदी भाषेची सक्ती करून पाहणाऱ्या महायुती सरकारवर मनसे प्रमुख राज ठाकरे तुटून पडले आहेत. राज ठाकरे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत घेत मनसे राज्यात हिंदीची सक्ती करून देणार नाही, राज्य सरकारने धोरण बदलले नाही तर संघर्ष अटळ असेल, त्याला मनसे जबाबदार राहणार नाही. या इशाऱ्याला राज्य सरकार आव्हान समजत असेल तर समजावे, अशी गर्जना राज ठाकरे यांनी केली. राज ठाकरे यांच्या या पत्रकार परिषदेनंतर मुंबईत लगेचच पडसाद उमटताना दिसले. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.